मनोज जरांगेंच्या चोवीस तारखेच्या आंदोलनावरून हायकोर्टात खडाजंगी. गुणरत्न सदावर्ते आणि जरांगेंच्या वकिलांचा टोकाचा युक्तिवाद झाला. कोर्ट काय म्हणालं आणि युक्तिवाद काय झाले हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंची हायकोर्टात याचिका दाखल झाली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढं या याचिकेची सुनावणी सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी शनिवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आंदोलनाची हाक दिली. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंची हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी सुरू आहे. मनोज जरांगे यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील विजय थोरात यांनी युक्तिवाद केला. जनतेला वेठीस धरणं योग्य नाही असं महाधिवक्ता म्हणाले. मनोज जरांगेंनी आता राज्यभरात तीव्र आंदोलनाची हाक दिली. अशा प्रकारे आंदोलनातून प्रशासन आणि जनतेला वेठीस धरणं योग्य नाही असंही सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं. कोर्टाच्या निर्देशानुसार मनोज जरांगेंनी वैद्यकीय उपचार घेतले आहेत असंही सरकारी वकील म्हणाले. राज्य सरकारनं याचिकाकर्त्यांसाठी युक्तिवाद करू नये, आम्हाला प्रशासनानं कुठलीही नोटीस पाठवलेली नाही. मनोज जरांगे यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील विजय थोरात यांनी हा युक्तिवाद कोर्टात केला. जरांगे हे उपोषणाला बसले आहेत. अद्याप कुठेही हिंसाचार झालेला नाही. प्रशासनाला जर भीती वाटत असेल तर त्यांनी रीतसर नोटीस पाठवावी असंही ते म्हणाले. बंद आणि तीव्र आंदोलनाची हाक मराठा आंदोलक समितीनं दिली आहे. मनोज जरांगे यांनी व्यक्ती म्हणून अशी घोषणा केलेली नाही अशी माहिती मनोज जरांगेंचे वकील विजय थोरात यांनी दिली. राज्य सरकार या प्रकरणी हतबल झाली, अशी परिस्थिती राज्यात कधीही नव्हती असा दावाही यावेळी जरांगेंच्या वकिलांनी केला. मनोज जरांगेंना बदनाम करण्याचा हा डाव आहे. त्यांचं आंदोलन हे सध्या शांततेतच सुरू आहे. राज्य सरकारला आंदोलनाचा विरोध आपल्या अंगावर घ्यायचा नाही. या एखादा याचिकाकर्ता उभा करून ते कोर्टाकडून निर्देश मागत आहेत असा आरोप जरांगेचे वकील विजय थोरात यांनी केला.
तर याचिकाकर्ते सदावर्ते यांच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला, तर जरांगेंचा हा दावा चुकीचा आहे. कोर्टातील हमीनंतरही जरांगेंची चिथावणी सुरूच आहे. चोवीस फेब्रुवारीपासून त्यांनी राज्यभरात चक्का जाम आणि तीव्र आंदोलनाची हाक दिली. मनोज जरांगेंनी मीडियात पत्रकार परिषद घेत आंदोलनाचा सारा प्लॅन जाहीर केलाय, अशी माहिती याचिकाकर्ते सदावर्तेंनी कोर्टात युक्तिवादित केली. त्यावर कोर्ट काय म्हणालं, तर तर विरोध करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, मात्र त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही ही देखील तुमची जबाबदारी असल्याचं हायकोर्टानं मनोज जरांगे यांच्या वकिलांना सांगितले.
तर मंडळी, अशा प्रकारे आज कोर्टात युक्तिवाद झालेला आहे. पण चक्काजाम आणि आंदोलनामुळं कायदा आणि सुव्यवस्थेची जर परिस्थिती निर्माण झाली किंवा काय अनुचित प्रकार घडला तर याची जबाबदारी तुमचीच असेल असं कोर्टानं मनोज जरांगे यांच्या वकिलांना म्हणजेच मनोज जरांगे यांना सांगितले. त्यावर मनोज जरांगे यांच्याकडून हमी देण्यात आली, म्हणजे तसा कोणताही प्रकार होणार नाही, आंदोलन शांततेतच पार पडेल, अशा प्रकारे आज कोर्टात युक्तिवाद झालेला आहे.
आता कोर्टातील या युक्तिवादानंतर मनोज जरांगे यांच्या उद्याच्या आंदोलनाची नेमकी दिशा काय राहील तेच आता पाहायचं.
आणि याबद्दल तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.